उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कैरीची रेसिपी होणार नाही असं तर होतच नाही. तर आज आपण पाहणार आहे साखर आंबा रेसिपी आणि तेही फोडींपासून बनवलेला साखर आंबा. तर वर्षभर टिकणारी ही रेसिपी करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कुठल्याही कैरीचा वापर या ठिकाणी करायचा आहे, म्हणजे राजापुरी कैरी, तोतापुरी कैरी अशा प्रकारच्या कैऱ्या बाजारात मिळतात. तर कुठल्याही कैरीचा या ठिकाणी वापर करून ही 1 किलो कैरी या ठिकाणी साखर आंब्यासाठी घेतलेली आहे. सुरुवातीला कैरी स्वच्छ धुवून घेतली, नंतर साल काढून घ्यायची आणि आता आपण या पद्धतीने कैरीचे तुकडे करून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुकडे करून घ्यायचे, किसून घ्यायचं नाही. किसून घेतलं म्हणजे साखर आंबा किंवा गुळांबा खूप आंबट होतो, पण हा फोडीचा साखर आंबा मी आज तुम्हाला दाखवते. तर खूप बारीक अशा तुकड्यांमध्ये याचे तुकडे करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकताय एकदम बारीक असे तुकडे केलेले. आणि हा साखर आंबा आपण वर्षभर पण स्टोअर करून ठेवू शकतोय. फ्रीजमध्ये न ठेवता पण हा साखर आंबा वर्षभर टिकतो. तर या पद्धतीने याचे तुकडे करून घेतलेले, या साईजमध्येच तुकडे करून घ्यायचे. नंतर आपण हे तुकडे आता एका कपड्यामध्ये बांधून घेणार आहे. तर कॉटनचा एक कपडा घ्यायचा आहे आणि कपड्यामध्ये या फोडी सर्व काढून घेतलेल्या आहेत. तर हा 1 किलो आंबा या ठिकाणी आपण वापरलेला आहे. आता या कपड्याची पुरचुंडी बांधून घ्यायची आणि ही पुरचुंडी आपण पाण्यामध्ये वाफवायला ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही अशी पुरचुंडी घट्टसर बांधून घ्यायची, आतमध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची. तर गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेले, अर्ध पातेलंच पाणी उकळायला ठेवायचे. पाणी उकळायला लागल्यानंतरच ही पुरचुंडी पाण्यामध्ये सोडायची आणि 6 ते 7 मिनिट झाकण ठेवून या कैरीच्या फोडी वाफवून घ्यायच्यात. या पद्धतीनेच वाफवून घ्यायच्या. तर ही साखर आंबा हा वर्षभर टिकणारा साखर आंबा रेसिपी आहे. तर या पद्धतीने ही 6 ते 7 मिनिट पाण्याला छान उकळी आलेली आणि ह्या कैरीच्या फोडी पण छान वाफवून तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीने चिमट्याच्या साहाय्याने ही पुरचुंडी आपण काढून घ्यायची, पूर्ण पाणी नितळून द्यायचे आणि नंतर ही पुरचुंडी आपण खाली काढून घेणार आहे.
तर एका ताटामध्ये काढून घेतलेले. आता आपण हे उघडून पाहूया. 6 ते 7 मिनिटांपेक्षा जास्त या फोडी वाफवून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग साखर आंबा करत असताना फोडी खूपच बारीक होतात. एकदम मऊसर अशा शिजवून घ्यायच्या नाही. 80%च ही कैरी शिजवून घेतलेली. पाहून घ्यायचे हाताला शिजली का. आणि नंतर आपण आता साखर आंबा बनवण्यासाठी एक कढई घेतली. स्टीलच्या कढईचाच वापर करायचा आहे. नंतर ही या फोडी आपण या कढईमध्ये काढून घेतलेल्या. 1 किलो कैरी होती तर इथं 800 ग्रॅम साखर वापरलेली. सुरुवातीला खालीच हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि नंतर गॅसवर ठेवायचे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवूनच हा साखर आंबा शिजवून घेणार आहे आपण. थोडासा एक चिमूटभर फूड कलर या ठिकाणी घातलेला आहे. व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये आलेलं नाही आहे, तर अगदी थोडासाच फूड कलर या ठिकाणी घालून घेतलेला आहे. फूड कलर ऑप्शनल आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर 5 ते 6 मिनिट हे मिश्रण शिजवून घेतल्यानंतर आपण 6 ते 7 लवंग या ठिकाणी यामध्ये घालून घेतलेले आणि 10 ते 12 केशरच्या काड्या पण घालून घ्यायच्या. 1 चमचा भरून वेलची पूड घालून घेतलेली. छान असं हे मिश्रण शिजवून घ्यायचे. एक तारी पाक होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचे. 15 ते 16 मिनिटानंतर चेक करून पाहायचे. या पद्धतीने एक तारी पाक तयार झाला पाहिजे, म्हणजे हा साखर आंबा तयार होतो. आणि हे असं चमच्याच्या साहाय्याने पण पाहू शकताय तुम्ही की हा पाक एकदम थांबून थांबून असा चमच्यातून पडत आहे. तर या वेळेस हा पाक तयार झालेला आहे. पूर्ण मिश्रण थंड करून घ्यायचे आणि काचेच्या बरणीत भरून घ्यायचे. काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हात ठेवून घ्यायची. नंतर हा साखर आंबा यामध्ये भरून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा हा साखर आंबा तयार झालेला आहे.
पोळीबरोबर, ठेपल्याबरोबर हा साखर आंबा खूप छान लागतो आणि हा वर्षभर फ्रीजशिवाय राहू शकतो. लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांना आवडेल अशी ही खूपच चविष्ट रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.